प्रत्येकाच्या शरीराचा भाग मी आहे. तुम्ही मला डाव्या हाताने पकडू शकता, परंतु उजव्या हाताने नाही. सांगा पाहू मी आहे तरी कोण? उत्तर उजवा कोपरा. तुम्ही जेवढे त्याच्या जवळ जाल तेवढा तो मोठा होत राहील. सांगा पाहू कोण? उत्तर डोंगर. नसते मला कधी इंजिन, नसते मला कसलेही इंधन. आपले पाय चालवा भरभर, तरच धावणार मी पटपट. सांगा मी आहे तरी कोण? उत्तर सायकल. नेहमीच असतो मी तुमच्या घरी, तरी काहींनाच मी आवडतो. एकावर एक कपडे मी घालतो, तरीही डोळ्यात पाणी तुमच्या येते. सांगा पाहू मी आहे तरी कोण? उत्तर कांदा. मी नेहमी तिथेच असतो. तुम्ही मला फक्त दिवसाच पाहू शकता, रात्री मी तुम्हाला दिसणारच नाही. सांगा पाहू मी कोण? उत्तर सूर्य. एक कपिला गाय आहेत, तिला लोखंडी पाय. राजा बोंबलत जाय, पण ती थांबत नाय. ओळखा पाहू मी कोण? उत्तर रेल्वे. मातीविना उगवला कापूस लाखमन, पडला मुसळधार पाऊस तरीही भिजला नाही एकही कण. ओळखा पाहू मी कोण? उत्तर ढग. बारीक असते लांब पण असते, तरीही मी काठी नाही. दोन तोंडे आहेत मला, तरीही मी गांडूळ नाही. श्वास घेते मी पण तुम्ही नाही. ओळखा पाहू मी आहे तरी कोण? उत्तर बासरी. संपूर्ण गावभर मी फिरते, तरीही मंदिरात जायला मी घाबरते. सांगा पाहू मी आहे तरी कोण? उत्तर चप्पल. मी कधीही आजारी पडत नाही, तरी सुद्धा लोक मला गोळी देतात. सांगा पाहू मी कोण? उत्तर बंदूक. सगळीकडे आहे उजेड आणि गाणी, मी तर आहे सणांची राणी. सांगा पाहू मी कोण? उत्तर दिवाळी. पांढरे माझे पातेले, त्यात ठेवला पिवळा भात. ओळखेल मला जो कोणी, त्याच्या कमरेत घाला लाथ.
उत्तर उकडलेले अंडे. अवतीभोवती आहे लाल रान, बत्तीस पिंपळांना फक्त एकच पान, सांगा पाहू मी कोण? उत्तर दात आणि जीभ. लाईट गेली माझी आठवण झाली, असो मी लहान किंवा मोठी, माझ्या डोळ्यातून नेहमी गळते पाणी, सांग मी आहे तरी कोण? उत्तर मेणबत्ती. मी तिखट मीठ मसाला, मला चार शिंगे कशाला, सांगा पाहू मी आहे तरी कोण? उत्तर लवंग. आठवड्याच्या सात वारांचे व्यतिरिक्त अजून तीन दिवसांची नावे सांगा. हे कोडे तुमच्यासाठी. त्याचे उत्तर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा. सर्व कोड्यांपैकी तुम्ही किती कोडे सोडवले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.